नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, कालच्या धोधो पावसामुळं प्रदीप मिश्रा यांची शिवपुराण कथा जी नांदेडमध्ये आयोजित केलेली आहे, 20,000 भाविक बाहेरच्या राज्यातली जमलेली आहेत आणि कालचा जो धोधो पाऊस झाला त्यामुळे प्रदीप मिश्राचा कार्यक्रम रद्द करण्यात आलेला आहे आणि भक्तांना आव्हान करण्यात आलेलं आहे की 2 दिवस आपण 2 किंवा 3 दिवस आपण लाईव्ह आस्था चॅनलवर ही कथा ऐकावी आणि या ठिकाणी गर्दी करू नये, कारण नांदेडमध्ये मोठा पाऊस झाल्यामुळं ह्या मोदी मंडपामध्ये सगळं पाणी साचलेलं आहे आणि प्रशासन त्या सगळ्या लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवत आहे. हे सगळं आपत्तीचा काळ आहे. अशोक चव्हाणनी देखील आवाहन केलेलं आहे, कलेक्टरनी देखील आवाहन केलेलं आहे की आपण या ठिकाणी गर्दी करू नये. नांदेडमध्ये पवित्र श्रावण मास असल्याने भाविकांसाठी शिवमंदिरात मोठी गर्दी दिसून येते. महाराष्ट्रामधले प्रसिद्ध शिवमंदिरातील भाविक दर्शनासाठी जात असतात, तर अनेक ठिकाणी सत्यनारायण पूजा, शिवकथा, शिवपुराण कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. श्रावण मास हा अत्यंत पवित्र मास समजला जातो. नांदेडमध्ये अशाच शिवपुराण महाकथा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्यासाठी देशातील नामवंत कथाकार प्रदीप मिश्रा यांचे नांदेडमध्ये आगमन होणार होते. मात्र नांदेडमध्ये 20 दिवसाच्या विश्रांतीनंतर काल संध्याकाळी धुवाधार पाऊस झाला. या पावसाचा फटका येथील शिवपुराण कथेला बसलेला आहे. पंडित प्रदीप मिश्रा यांनी आजपासून शिवकथा ही नांदेड येथील मोदी मैदानात आयोजित करण्यात आली होती. मात्र संध्याकाळी मुसळधार पाऊस झाल्याने ही कथा रद्द करण्यात आली असून आता ऑनलाईन पद्धतीने हा शिवपुराण कथा सोहळा पुढील 2 दिवस संपन्न होणार आहे. हे आपण लक्षात घ्यावं आणि या मंडपामध्ये गर्दी करू नये, प्रशासनाला सहकार्य करावं, कारण बाहेरचे आलेले 20,000 लोकांना हलवणं हे साधी गोष्ट नाही. आणि म्हणून प्रदीप मिश्रांनी सुद्धा आवाहन केलेलं आहे की मंडपात पाणी साचल्याने सर्व भक्तांना आवाहन करण्यात येते की आज कथा होणार नाही, लोकांना बसायला जागा नाही, त्यामुळं सर्वांनी आस्था चॅनलवर आज कथा ऐकावी असं कथाकार मिश्रा यांनी आवाहन करताना म्हटलेलं आहे. तर अशोक चव्हाण यांनी सुद्धा आवाहन केलेलं आहे. नांदेडमध्ये काल सायंकाळनंतर संध्याकाळ प्रचंड पाऊस झाल्यामुळं पंडित मिश्राजी यांच्या शिवपुराण कथा सोहळ्याच्या स्थानी पाणी साचलेलं होतं. जिल्हा प्रशासन या आयोजनाची तत्परतेने भाविकांना सुरक्षित स्थळी हलवलेलं आहे. त्यासाठी मी प्रशासन आणि आयोजकांच्या टीमचं अभिनंदन करतो असं अशोक चव्हाणांनी म्हटलेलं आहे. कार्यक्रमाच्या स्थळी सध्याची स्थिती गैरसोयीची असल्याने पुढील 2 दिवस महाशिवपुराण कथा ऑनलाईन होणार असल्याचं जाहीर करण्यात आलेलं आहे. सर्व भाविकांना माझं आव्हान आहे की त्यांनी जिल्हा प्रशासन व आयोजकांच्या सूचनाचं पालन करून सर्वांना सहकार्य करावं आणि अशाच शिवपुराणाच्या अपडेट ज्या काही आहेत आपण या चॅनलवर देत राहू. मित्र हो, या चॅनलवर नव्याने चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा आणि या शिवपुराण कथेचा लाभ ऑनलाईन पद्धतीने आपण घरी बसूनच घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.